नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. तर आम्ही बहिणी बहिणी चौघी बी इकडं माझ्या पत्रुंडाचं नाव ठेवायचं होतं, ते इकडं आला. मग आता मी त्यांच्यासोबत व्हिडिओ काढत आहे. मी एक नंबर, ही माझी दोन नंबरची बहीण, ती तीन नंबरची, ती चार नंबरची. तर त्यांच्यासोबत मी व्हिडिओ काढत आहे. तर आता मी जात्यावरल्या ओव्या म्हणते, तर आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण चवगी बहिणी, चारी गावाच्या खार एका, मधी येलाचा येलाचा गरव एका, मधी येलाचा येलाचा गरव एका. चारी गावीच्या खार एका, राजसव बंधू माझा, मधी येलाचा येलाचा गरव एका, मधी येलाचा येलाचा गरव एका. आपण चवगी बहिणी, चारी गावीच्या डगेरी, मधी राजेची राजेची नगवयेरी, मधी राजेची राजेची नगवयेरी. चारी गावीच्या डगेरी, बंधू माझ्या राजसाची, मधी राजेची राजेची नगवयेरी, मधी राजेची राजेची नगवयेरी. आपण चवगी बहिणी, चारी गावीच्या गगाया, मधी हाऊद हाऊद पाणी व पेया. राजसव बंधू माझा, मधी हाऊद हाऊद पाणी व पेया, मधी हाऊद हाऊद पाणी व पेया. आपण चवगी बहिणी, चारी गावीच्या मळेन्या, एका रातीच्या रातीच्या पावयेन्या, माझ्या बंधवाच्या घरी एका रातीच्या रातीच्या पावयेन्या, एका रातीच्या रातीच्या पावयेन्या. आपण चवगी बहिणी चारी गावीच्या
नगरी.
चार गावीच्या.
बस करा.